शंभर रुपये शेवटचे राहिले, बरोबर कार्यक्रम झालाय. जयदीप गायकवाडचे पाचशे रुपये, दादा पाटील यांचे, हा दादा ढेकळे पाटील यांचे पाचशे रुपये, तुळशीरामजी शिंदे यांचे शंभर रुपये, महेश ढेकळे यांचे शंभर रुपये, अडीचशे,
दीपक ढेकळे यांच्याकडून शंभर रुपये कुस्तीला.
दादासाहेब ढेकळे अडीचशे रुपये कोणी दिले सांगा? महेश ढेकळे अडीचशे रुपये, पैसे माझ्याकडे जमा करा. दीपक ढेकळे शंभर रुपये या कुस्तीसाठी.
या कुस्तीचे पंच म्हणून दादा ढेकळे, दादा पाटील हे त्यांचं काम पाहते.
ज्ञानदेव शिंदे यांच्याकडून लखन साठी पाचशे रुपये. तुम्ही लखनसोळ, लखनसोळ इकडे या, लखनसोळ इकडे या. आणि मी कुस्ती निवेदक प्राध्यापक अजित कदम सर माझ्यासाठी त्यांच्याकडून शंभर रुपये.
दत्तात्रय यादव सोमंतळे यांचं वाखरी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
धनंजय बिचुकले पैलवान आपण मैदानात या. धनंजय बिचुकले पैलवान जरा माझ्या समोरून सरता का?
बलवडे गावचे सुपुत्र धनंजय बिचुकले ताबडतोब उपस्थित राहा.
एक मिनिट, काय नाव सांगा? ज्ञानदेवजी शिंदे यांच्याकडून मी प्राध्यापक अजित कदम सर माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलं. ज्ञानदेवजी शिंदे धन्यवाद. लखन सोळा या.
हॅलो,
ज्ञानदेवजी शिंदे यांच्याकडून लखन सोळ माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं.
धनंजय बिचुकले का? धनंजय बिचुकले आला का?
लखन सोळ येणार आहे का?
धनंजय बिचुकले आलाय का बलवडीचा?
हा, लखन सोळा आला. गुटना हा किरण ढेकळे यांच्याकडून लखनसाठी शंभर रुपये.
बिचुकले धन्यवाद द्या बरं का, आला असेल तर द्या.
जरा लखन बाजूला सर, कब्जा घेतलेला आहे. जयदीप गायकवाड हो यांच्याकडून शंभर रुपये. गुटना डावाची पकड ठेवली आपल्या. अहो गुटना डावावरती सौरभ पैलवान विजय झाला.
झालेले आहे, धन्यवाद. दादा पाटील यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस.
सौरभ सौरभ जाधव प्रशांत तांबे फौजी यांच्याकडून शंभर रुपये.
शरद यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस. जयदीप गायकवाड यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस, पाचशे रुपये बक्षीस.
अनिकेत मोहिते पन्नास रुपये.
यांच्याकडून सौरभ जाधव पाचशे रुपये, शंभर रुपये.
शरदरावजी मोहिते गुरुवारे शंभर रुपये.
सौरभ जाधव अतिशय चांगले रोमांचक कुस्ती केली.
विश्वास जाधव दोनशे रुपये. रामन पाचशे रुपये.
हार्दिक स्वागत, हार्दिक चांगलं बोला.